मित्रांनो, जर तुम्ही यावर्षी 10वी पास झालेला असाल तर तुम्हाला महाराष्ट्र सरकारकडून फ्रीमध्ये टॅबलेट आणि दररोज 6 GB internet मिळणार आहे. तर यासाठी अर्ज कसा करायचा, पात्रता काय असेल आणि या योजनेबद्दल सविस्तर माहिती सांगतो. पण त्या अगोदर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्र शासनातर्फे ही नोटीस काढण्यात आलेली आहे. JEE NEET MHT CET batch 2026च्या परीक्षेसाठी पूर्व प्रशिक्षण योजनेचा तपशील येथे दिलेला आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय, भटक्या जाती, विमुक्त जाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना JEE NEET MHT CET batch 2026 करिता परीक्षा पूर्व प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने महाज्योती मार्फत देण्यात येत आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तसेच ऑनलाईन प्रशिक्षणासाठी महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना मोफत टॅब आणि 6 GB data दिवसाला मिळणार आहे. या योजनेसाठी कोण कोण पात्र असणार आहे ते पाहूया. विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील असावा. सन 2024मध्ये 10वीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर प्रशिक्षणाचा लाभ घेण्याकरिता पात्र राहतील. विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. या बाबतीत कागदपत्रे स्पष्ट व दृष्ट पद्धतीने जोडणे आवश्यक आहे. विद्यार्थ्याची निवड ही त्यांच्या 10वीच्या परीक्षेच्या प्राप्त टक्केवारीवर तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. इयत्ता 10वीमध्ये शहरी भागातील विद्यार्थ्यांकरिता 70% किंवा यापेक्षा जास्त गुण असणं आवश्यक आहे. तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकरिता 60% किंवा त्यापेक्षा जास्त गुण असणं आवश्यक आहे. विद्यार्थी शहरी भागातील आहे किंवा ग्रामीण हे विद्यार्थ्याच्या आधार कार्डच्या पत्त्यावरून ठरवण्यात येईल. तर हा अर्ज करण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रे लागतात, तर ते कोणकोणते आहेत ते पाहूयात. तर यासाठी आधार कार्ड, रहिवासी दाखला, जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, 10वीची गुणपत्रिका, विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला म्हणजेच बोनाफाईड सर्टिफिकेट तुम्ही वापरू शकता. दिव्यांग असल्यास दिव्यांग असल्याचा दाखला सुद्धा तुम्हाला लागणार आहे. अनाथ असल्यास अनाथ असल्याचा दाखला सुद्धा लागणार आहे. आता अर्ज कसा करायचा ते पाहूया. महाज्योतीच्या www.mahajyoti.org.in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही नोटीस बोर्डमधील application for JEE NEET MHT CET batch 2026 training यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा. अर्जासोबत ब मध्ये नमूद सर्व कागदपत्रे स्वाक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे 2-3 करून जोडावे. तर मित्रांनो, www.mahajyoti.org.in या साईटवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल तर कमेंट करून सांगा, त्यावरती लवकरच व्हिडिओ बनवण्यात येईल. धन्यवाद.